नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर वेळ सकाळची आहे. सकाळीच ते बटाटे वगैरे उकडून घेतले पाहिजेत, कारण आपल्याला उपवासाची वाळवणीचा जो पदार्थ आहे तो करायचा आहे. उपवासाचा वाळवणीचा जो पदार्थ आहे तो करायचा आहे आणि त्यासाठी सकाळी आता आधी बटाटे लावून घेणार, साबुदाणे भाजून घेणार. त्यामुळे सकाळीच आज व्लॉगला चालू झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. तर आणि सोपी आहे ती रेसिपी अगदी. त्यामुळे आता काय करणार आहे, ते आधी लावून घेणार, ते थंड झाले की बटाटे पीठ वगैरे मळून ठेवायचे, म्हणजे भिजेल, चांगलं भिजलं की छान होतात. आणि तोपर्यंत मग मधल्या वेळेत जेवण पण करून घेईन. आणि तर ती रेसिपी तुमच्याशी शेअर करते, अगदी सोपी आहे रेसिपी. तर आता आपण रेसिपी करायला स्टार्ट करूया.
इथे आता आपल्याला बटाटा साबुदाणा पापड करायचे आहेत, त्यासाठी मी कुकर ठेवलं आहे गॅसवर आणि बटाटे उकळत ठेवायचे आहेत. तर हे अर्धा किलो बटाटे आहेत, प्रमाण सांगते, अर्धा किलो बटाटे आहेत. तर ते मोठे मोठे होते दोन, त्यामुळे मी कट करून घेतले आणि थोड्याशा पाण्यात म्हणजे अर्धा पेला पाणी घातलं आणि गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे मी आणि तीन शिट्ट्या होऊ देणार आहे याच फ्लेमवर. एकदम बारीक करायचं नाही किंवा एकदम मोठा ठेवायचा नाही फ्लेम. आता तोपर्यंत काय करते, साबुदाणे भाजून घेते. तर या पापडासाठी मी इथे दीडशे ग्रॅम साबुदाणे घेतलेले आहेत. तर अर्धा किलो बटाटे आहेत आपले आणि दीडशे ग्रॅम हे साबुदाणे. तर इथे मी साबुदाणे हे मंद आचेवर भाजून घेते आणि हे साबुदाणे ना म्हणजे फुलल्यासारखे होतात. आपण जेव्हा भाजायला ठेवतो ना साबुदाणे, तेव्हा त्याच्यापेक्षा आकार जरासा मोठा होतो त्याचा. आता साबुदाणे आपले एका बाजूला भाजून झालेले आहे, कुकर थंड झालेला आहे बऱ्यापैकी, म्हणजे कोमट आहे आता. तर त्यातले बटाटे काढले आणि बटाट्याची साल मी काढून घेते. असे बटाट्याचे पापड घरात असले ना की उपवास असला की आपल्यालाही किंवा पाहुणे कुणी आले तर आयत्या वेळेला पटकन तळायला बरं पडतं, कारण साबुदाणे जर भिजत घातलेले नसले आणि पाहुणे आले आणि त्यांचा जर उपवास असेल तर असे पापड जर असतील घरात तर चटकन आपल्याला तळून देता येतात. तर आता मी काय केलं आहे, इथे एक पातेलं घेतलं आहे आणि त्या पातेल्यावर पुरण आपण ज्यावर वाटतो ती चाळण घेतली आहे. आता ते मापाचं असं पातेलं घेतलेलं आहे खालचं की ज्या जेणेकरून ती व्यवस्थित चाळण बसेल आणि त्या चाळणीवर ना बटाटे असे मी वाटून घेते. तर असे बटाटे वाटून घेतले की त्यात कसं गाठ वगैरे अशी काही राहत नाही, छानपैकी वाटून होतं. असं वाटून घेते.
आता हे असे बटाटे वाटून घेतल्यावर काय करायला लागतं पुढे सांगते. तर जे साबुदाणे आपण भाजलेले होते ते मिक्सरला ते मी बारीक दळून घेतलेले आहेत आणि चाळणीवरून चाळून घेते, कारण कुठे एखादा साबुदाण्याचा जर तुकडा राहिला ना तर पापड लाटताना अवघड होईल, त्यामुळे मी असं चाळून घेते. आणि पुन्हा जी भरडवरती राहील चाळणीवर ती आणि मिक्सरला मी लावून घेणार आहे आणि ती मिक्सरला लावून पुन्हा यावर चाळून घेते. तर अशा प्रकारे इथे मी चाळून पूर्ण अगदी बारीक ते पीठ साबुदाण्याचं करून घेतलेलं आहे. आता हे मी आपण ज्या मिरची मिरची चटणी केलेली आहे तेव्हा मी काही मिरच्या काढून ठेवलेल्या होत्या, तर त्या वाळवलेल्या आहेत आणि ते मी मिक्सरला अशी बारीक त्याची हे केलेली आहे. चिली फ्लेक्स घातले तरी चालतात फक्त, किंवा हिरवी मिरची जरी घातली बारीक मिक्सरला वाटून तरी चालते. तर इथे मी काय केलेलं आहे, मिरची घातलेली आहे, लाल मिरची जी असते ती बारीक वाटून घेतली आणि थोडे एक अर्धा चमचा जिरे आहेत ते घातलेले आहेत. चव छान येते जिऱ्याने आणि ज्यांना चालत असतील उपवासाला जिरे त्यांनी घातले तरी चालतील, नाही घातले तरी चालतात, पण हे मी चवीला म्हणून घातलेले आहेत. आता मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे यामध्ये. आणि यामध्ये मी आता काय केलेलं आहे, आपण ज्या मिरच्या म्हणजे चटणी केली मी जी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी मी तुमची शेअर केलेली आहे, तर तेव्हा ना थोड्याशा त्याच्या बिया ज्या असतात मिरची वाळवताना त्या राहिलेल्या होत्या, तर मी थोड्याशा ठेवलेल्या होत्या, तर त्यातल्या थोड्याशा मी यामध्ये पिठामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे मधी मधी असं दाताखाली येतं ते खाताना, मग छान वाटतं तिखट थोडंसं असं असलं की, ज्यांना आवडतात त्यांनी घातले तरी चालतात. आणि नाही जरी हिरवी मिरची नाही घातली आणि जरी लाल मिरची नाही घातली तरी चालतं. हे तिखट जरा बरं वाटतं उपवासाच्या वेळेला म्हणून मी घातलेलं आहे. आता हे सगळं छानपैकी पीठ मळून घेतलेलं आहे, पण हे पीठ मळल्यावर थोडे एक अर्धा तास तरी किमान झाकून ठेवायचं आहे. तर हे मी झाकून ठेवते आता इथे. तर मी ते काय केलेलं माहीत आहे, जेव्हा आपण मी बटाटे लावलेले आणि साबुदाणे भाजून घेतले, त्यानंतर भाजी आमटीने भात करून घेतला आणि हे पीठ मळून ठेवलं अर्ध्या तासासाठी आणि अर्धा तास लागणार होता, मग मी चपाती करून घेतली. त्यामुळे जेवण आता कंप्लीट झालं आहे. आणि हे पीठ आता असं अर्ध्या तासानंतर त्याचे गोळे केलेत, असे गोळे तयार केले आणि सारखे मी सगळे गोळे तयार करून घेतले आणि ते पुन्हा मी झाकून ठेवले पातेल्यामध्ये आणि मग लाटायला घेणार आहे आता. तर लगेच लाटायला घेणार आहे. असं पिशवी एकच घेतलेली आहे, दोन असे कागद घेतलेले आहे. प्लेट ठेवून जरी केलं तरी चालतं, पण लाटण्याने ह्या वेळेला लाटते, पातळ असे लाटून घेणार आहे. तर होतात पटपट पटपट होतात आणि चवीला पण अगदी उत्तम होतात. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, किंवा अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा. तर असे मी हे लाटून घेते. पापड किती पातळ लाटला गेलेला आहे बघा, मस्त, आणि दिसतोय पण किती कलर छान दिसतोय, कारण ते आपण मिरची बारीक करून घातले, जिरे घातले, त्यामुळे कलर अतिशय सुंदर आलेला आहे. आता पुन्हा दुसरा एक लाटून दाखवते. तसाच पातळ लाटायचा आहे.
आणि हे लाटताना बघा आपल्याला तेल अजिबात लागलेलं नाही आहे, अगदी मस्त आपलं पीठ तयार झालेलं आहे. त्यामुळे लाटताना छान लाटून तयार होत आहेत. दिसताना तेलकट दिसत आहेत पण अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे. तर पापड इथे माझे करून झालेले आहेत आणि असे वाळत मी घरात त्या दिवशी टाकलेत आणि दुसऱ्या दिवशी वाळत बाहेर उन्हामध्ये ठेवलेले होते. तर दोन दिवस किंवा तीन दिवस वाळत ठेवले तरी चालतात. तर अशा प्रकारे माझे इथे आता बटाटा पापड बटाटा साबुदाणा पापड करून वाळवून तयार झालेत आणि हे तळून दाखवते आता. तर फुलतायत बघा किती प्रमाणात फुलतायत, अगदी डब्बल ते तिब्बल असं होत आहे, तिप्पट डब्बल ते तिप्पट प्रमाण होतं आहे त्याचं तळल्यावर. तर आणि मस्त कलरसुद्धा छान आलेला आहे त्याचा आणि टेस्टला तर अगदी छान लागतात, कारण मध्ये मध्ये तिखट वगैरे लागतं त्यामुळे छान वाटतं. उपवासाच्या वेळेला थोडंसं तिखट खावंसं वाटतं, त्यामुळे हे पापड छान आहेत उपवासासाठी. तर अशा प्रकारे आपले पापड इथे मस्तपैकी तयार झालेले आहेत आणि तुम्ही करून बघा, अगदी प्रमाणात असे जसं मी प्रमाण सांगितलं तसं प्रमाण घेतलं, अजिबात काही बिघडणार नाही. साईज.